हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये साडी ही भारतातील सर्वात सुंदर पोशाखापैकी एक आहे वे वेगवेगळ्या कलर्स डिझाईन्स फॅब्रिक आणि कलर कॉम्बिनेशन मध्ये अनेक प्रकारच्या साड्या रोजच कस्टमाइज केल्या जातात साड्यांमध्येही सतत ट्रेन बदलत असतात फॅशननुसार ट्रेननुसार ट्रेंडनुसार साड्यांची मागणी ही वाढत असते एखाद्या पॅटर्नची साडी लोकप्रिय झाली की ती साडी ट्रेनमध्ये येते आणि तशाच पॅटर्नच्या साड्यांचे नवनवीन कलेक्शन मार्केटमध्ये न्यू लॉन्च होते तर मैत्रीण ट्रेंड कितीही बदलला तरी सिंपल सोबत क्लासिक पॅटर्नच्या साड्यांचा ट्रेंड कधीही आउट ऑफ ट्रेंड होत नाही या साड्या नेहमीच एव्हरग्रीन असतात तर मैत्रीण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शॉटपर्यंत नक्की बघा सध्या अशा जॉर्जेटच्या सुपर सॉफ्ट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत जॉर्जेट फॅब्रिक हे रेशीम आणि सिंथेटिक तंतू पासून बनवले जाते त्यामुळे या साडीचा पोत हलका आरामदायी आणि निखळ असतो डेली साड्या असतात तुम्ही जाड असाल किंवा बारीक प्रत्येकीवर या साड्या खूपच सुंदर दिसतात ही जॉर्जेट साडी मल्टी कलर मध्ये असून ब्लॅक लाइनिंग साडीवर खूपच सुंदर दिसत आहे या साडीवर स्प्रे प्रिंट केलेले असून साडीच्या पदराला टसल देखील दिलेले आहे या साडीवरील ब्लाऊज ही साडीला रनिंग असून सुंदर प्रिंट वर्क मध्ये येतो हा ब्लाउज साडीवर खूपच कॉम्प्लिमेंट करतो इंटरेस्टिंग कलर कॉम्बिनेशन मध्ये या साड्या पाहायला मिळतात या साडी मध्ये स्लिम लुकही मिळतो डेली वेअर ऑफिस वेअर कॅज्युअल वेअर साठी या साड्या बेस्ट आहेत या साड्या ने नेसल्यावर तुम्ही मॉडर्न हाय क्लास आणि वयापेक्षा जास्त तरुण दिसाल या साड्या सातशे ते आठशे रुपयांच्या रेंज मध्ये आहेत तरुण मुलींपासून एज एजच्या स्त्रिया अशा साड्या नेसणे खूप जास्त पसंत करतात या साड्या अंगावर अगदी छान दिसतात आणि सिंपल सोबर पॅटर्नच्या आहेत त्यामुळे महिलांना अशा सुंदर पॅटर्नच्या साड्या नेसणे खूप जास्त आवडते तर मैत्रिणी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेल बेल लाईकन क्लिक करा धन्यवाद